बागेत आपल्या आज खूपच सुंदर सुंदर फुलं उमलली होती. देवपूजा वगैरे करून झाली आणि म्हटलं चला देवांना वाहण्यासाठी बागेतली सगळ्या प्रकारची सुंदर फुलं घेऊन येऊयात. आणि ती आलेली सगळी सुंदर फुलं मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इथं आपली आहे कृष्ण तुळस आणि हा आहे कृष्ण जन्माष्टमी दिवशीचा दिवस. तर हा vlog तुमच्यासोबत माझ्याकडून शेअर करायचा राहून गेला होता, कारण मी मिनी vlog चॅनलवरती अपलोड केला होता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचे मिनी vlog बघत नसाल, शॉर्ट व्हिडिओज बघत नसाल तर नक्की बघायला चालू करा. आणि इथं कृष्ण तुळस भरपूर अशी मंजुळावाली तोडून घेते, कारण कृष्ण जन्माष्टमी आहे आणि श्रीकृष्णांना भरपूर अशी तुळशी प्रिय आहे, म्हणून भरपूर साऱ्या आज तुळशी तोडून घेतल्या. रोज तर फक्त 2-3च घेत असते, एक पांडुरंगाला वाहण्यासाठी आणि एक श्रीकृष्णांना वाहण्यासाठी. परंतु आज म्हटलं चला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत जितक्या जास्ती तुळशी अर्पण करता येतील ना तितक्या जास्ती तुळशी अर्पण करूयात. आणि बघा आपल्या आज 5 पाकळ्यांच्या गोकर्णाला सुद्धा खूप सारी फुलं आली होती. जितकी फुलं हवी होती तितकी घेतली. घरात आले, मस्त असं अगोदर स्वामींची पूजा वगैरे करून घेतली होती, तर त्यांनाही फुलं अर्पण केली. आणि स्वामींना पिवळा रंग प्रिय आहे म्हणून एक पिवळ्या जास्वंदाचं फुलसुद्धा त्यांना अर्पण केलं. आणि हे बघा काय सुंदर सुंदर अशी वेगवेगळ्या रंगाची ताट भरून मी फुलं घेऊन आलेली आहे. आणि कृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा छान साजरा केला. आणि हा जो तुम्हाला झोपाळा किंवा झुला दिसतोय ना, तो साधा एका गिफ्ट बॉक्सपासून मी बनवलेला आहे. आणि 4 ते 5 वर्ष झालं हाच झुला मी श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी वापरत असते. बघू पुढच्या वर्षी काहीतरी नवीन करेन असं म्हणते, त्यावेळेस मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. देवपूजा तर अगोदर करून घेतली होती. आणि बघा फुलं अर्पण केल्यानंतर आणि आज पिवळ्या जास्वंदीला आपल्या भरभरून फुलं आल्यामुळं मंदिर आणखीनच आपलं उठून दिसत होतं. आणि लग्नात दिलेला श्रीकृष्ण आणि नंतर आणलेले श्रीकृष्ण या दोन्हींचीही छान अशी भरपूर तुळशी अर्पण करून पूजा केली. घरातलं वातावरण तर या पूजेमुळं श्रीकृष्ण जन्माष्टमीमुळं खूप छान प्रसन्न झालेलं होतं. श्रीकृष्णांना छान असा झुला झोका दिला. आणि नंतर हा दुसऱ्या दिवशीचा vlog आहे बरं का. श्रीकृष्ण जन्माष्टमी झाली नंतर काही मला vlog शूट करणं झालं नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी झालं असं की मंदिरामध्ये इथं खूप साऱ्या मुंग्या लागल्या. तुम्हाला मी 2 दिवसापूर्वी बोलले होते की अहो बाहेरगावी गेलेत, तर ते गेलते भीमाशंकरला आणि त्याचाच बुंदीच्या लाडवाचा प्रसाद इथं मंदिरात ठेवला होता. आणि मग काय मुंग्यांनी त्याचा खूप आस्वाद घेतला, परंतु सगळ्या मंदिरात मुंग्या लागल्या होत्या, म्हणून मग मला मंदिर तिथून काढावं लागलं आणि डीप क्लिनिंग करून घ्यावी लागली. अशी तर आता गौरी गणपतीमुळं मला डीप क्लिनिंग करायचीच होती, परंतु या मुंग्यांनी मला ती आजच करायला लावली. असो कोणतीही गोष्ट होती ती चांगल्यासाठीच होते. बघा इथं ना स्टाईलवरती हे ओलं कापड करून फिरवलं तर किती सारी बारीक अशी न दिसणारी धूळ त्या कपड्यावरती तुम्हाला दिसलीच असेल, म्हणजे आपण रोज पूजा करत असताना उदबत्ती, धूप वगैरे लावतो किंवा दिवा लावतो, तर त्याची बारीक काजळी अशी वाफेतून जात असते आणि ती सगळ्या स्टाईलवरती बसत असते, पण ती आपल्याला जवळ गेल्याशिवाय, पुसल्याशिवाय दिसत नाही. म्हणून मग ती सगळं पुसून स्वच्छ केल्यानंतर इतकं छान आणि प्रसन्न वाटायला लागलं होतं. हळूहळू गौरी गणपतीमुळे एक एक क्लिनिंग चालूच आहे, पण ठरलं असं होतं की हे शेवटी क्लिनिंग करेन, पण झालं असं की ते आजच मला करावं लागलं. बघा स्वच्छ केल्यानंतर या टाईल्स किती सुंदर पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत आणि आपली देवपूजा सुद्धा किती छान दिसते बघा. आज ना या लाल जास्वंदाला सुद्धा असं भरगच्च फुल आलं होतं, म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी. तर ती सुद्धा बघा, काल तुम्ही बघितलं असेल मंदिरात पिवळ्या रंगाची जास्वंदीची फुलं होती आणि आज बघा वेगळ्या रंगाची. तर तुम्हाला आज दोन्ही दिवसाची माझी देवपूजा बघायला मिळालेली आहे. देवपूजा करून घेतली, पण आज भरपूर सारी कामं आहेत. म्हणतीये की गौरीसाठी साड्या बघून याव्यात, म्हणजे एक एक कामं होऊन जातील, कारण परत मला संडे दिवशी जो जो काही पदार्थ बनवण्यासाठी म्हणजे फराळ बनवण्यासाठी किराणा आणायचा आहे ना, तोही आणायचा आहे. आणि कालची बघा बैलपोळ्याची पूजासुद्धा इथं तशीच काढून ठेवलेली होती, म्हणजे सगळीच आवराआवर करून घ्यावी लागली मला. श्रीकृष्ण जन्माष्टमी, बैलपोळा पाठोपाठ सण आल्यामुळं मग आता म्हटलं चला हे बैल असेच काढून खाली ठेवावेत, जेणेकरून महालक्ष्मी दिवशी आपल्याला पूजेसाठी वापरता येतील, म्हणजे शोसाठी. आणि गेले बघा साड्या बघण्यासाठी, पण साड्या काही म्हणाव्या तशा बघायला मिळाल्या नाहीत. आणि दोन साड्या घ्यायचेत म्हटल्यानंतर 1000-1200पर्यंत घ्याव्यात असा माझा विचार होता, परंतु साड्यांच्या किमतीही खूप होत्या. कोणत्या साड्या घेतल्या हे व्लॉगमध्ये मी महालक्ष्मीच्याच दाखवेन तुम्हाला, कारण त्याच्यासाठी तुम्हाला ना आपले महालक्ष्मीचे vlog बघावे लागतील. यातली कुठली साडी तुम्हाला आवडली हे कमेंट करून मला नक्की सांगा. मला तर यातले हे कॉमनच पॅटर्न वाटत होते, यातला कोणताही मी पॅटर्न घेतला नाही, दुसरे पॅटर्न घेतले. घरी आले तर धोधो पाऊस चालू झाला एक अर्ध्या तासांनी. 2 दिवस झालं बघा पाऊस नव्हता, आज अचानक पाऊस पडायला लागला. काळं भोर असं वातावरण झालंय सगळं. मस्त जरा माती बीती झाडातली हडकली होती, छान वाटत होतं. हे बघा झाडं आपली खुश होते, पण लईच पाणी झाले यावेळी झाडांना पण. हे बघा आपली केळी आंघोळ करती मस्त पावसात. देशी केळीची रोप आहेत ही, लावलेत मी. चांगला मोठा पाऊस आला बघ. झोपले होते एक 10-15 मिनिटं आणि असा भयंकर पाऊस चालू झाला.
बरं वाटत होतं जरा 2 दिवस पाऊस नव्हता ते रस्त्यावरून पाणी व्हायला लागलं. दिसतंय पाणी वाहतंय बघा तिथून. माती सगळी गाडीला आलेली साठली इथं. झाडं मात्र फ्रेश टवटवीत दिसतेत, लगेच पाऊस पडायला लागला की. मस्त असा लेकीने चहा केलाय, आता चहा एन्जॉय करतो. घरात सगळं वातावरण काळं भोर झालंय. कालच्या ब्लॉगमध्ये सोफा बघितलाच असेल तरी पण आज आणखीन दाखवते. कसं दिसतोय, मस्त दिसतोय का? छान वाटायला लागले आपल्या हॉलमध्ये सोफा आल्यापासून, मस्त वाटतं एकदम घर भरून. संध्याकाळचा चहा मस्त असा आयता लेकींनी केला होता आणि पावसात बसून त्या चहाचा मस्त असा आस्वाद घेतला आणि संध्याकाळची दिवा बत्ती वगैरे सगळं करून घेतलं आणि त्यानंतर मस्त असं लोखंडी कढईतलं हे वाफेवरचं वांगं केलं. याची रेसिपी आपल्या चॅनलवरती मी खूपदा अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मला शेवटी देता आली तर मी नक्की देईन तुम्हाला. नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी गावरान पद्धतीचं झणझणीत हे वांग आहे. लोखंडी कढईत केलेल्या वांग, बटाटा या भाज्या खूप मस्त लागतात आणि गवारीची शेंग तर खूपच मस्त लागते. त्यानंतर कणिक वगैरे मळून घेतली आणि चपात्या बनवून घ्यायला लागले. ह्या दोघींना ज्या ज्या वेळेस वेळ असतो त्यावेळेस मला त्या स्वयंपाकातही आणि घर आवरायलाही खूप मदत करतात. पण झाले असं आता त्यांचंही खूप बेजी शेड्यूल चालू आहे. एकीचं 10वीचं वर्ष चालू आहे, एकीचं 11वीचं चालू आहे. त्यामुळं त्यांनाही शाळेचा अभ्यास, CET, net ज्याचा काय असेल त्याचा अभ्यास खूपदा त्यांना लोड असतो अभ्यासाचा. त्यामुळे मीही जास्तीची कामं लावत नाही, परंतु त्या मनानेच दोघी खूप सारी कामं करतात. चला तर मग आज तुम्ही काय भाजी बनवली होती संध्याकाळच्या किंवा सकाळच्या जेवणात हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा vlog कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि vlog आवडला असेल, आणखीनही तुम्ही लाईक केलं नसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला जर आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.